अबा शेतकरी झाले आक्रमक सुरक्षा गेट फेकून थेट प्रांत कार्यालयात जनावरांचा शिरकाव तर भाकड जनावरांसंदर्भात शिवार मी शेतकरी संघटनेचे आंदोलन प्रांत अधिकाऱ्यांना घेराव बघा सविस्तर न्यूज एन एम मुख्यमंत्री महाराज मुख्य माननी हीच आहे की आता ही जे गोरे आहेत संगमनेर सारख्या तालुक्यात पाच हजार गोरे जन्माला येतात दर महिन्याला पाच हजार गोरे जर जन्माला आले तर तुम्ही सांगा यांचं सा करणार काय शेतकरी आणि दुधाची जी अर्थव्यवस्था आहे ती विस्कळीत होते याच्यामुळे संगमनेर सारख्या तालुक्यात रोज एक आठ ते दहा लाख लिटर दूध उत्पादन होत त्या आठ ते दहा लाख लिटरच्या आजच्या बाजारभावाप्रमाणे एक साडेतीन कोटीच्या आसपास दररोज होतात शंभर कोटीपेक्षा जास्त रुपये दर महिन्याला संगमनेरच्या बाजारपेठेत दुधाच्या माध्यमातून फिरतात आणि वर्षाला हजार कोटीचा व्यवहार आहे हा सगळा नुसत्या रॉ मिल्कचा जे शेतकऱ्याच्या हातात येतात आणि तिथून बाजारपेठेत येतात आणि त्याच्यावरती ही बाजारपेठ फळलेली फुललेली सगळी जी दिसते म्हणजे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी संगमनेरची स्थिती आहे तर ती सगळी ह्या दुधाच्या धंद्यामुळे आणि त्यात हा धंदा जर संपला तर आज जी संपन्नता दिसते इतली ही संपूर्ण इथं बकालता येईल जे आपण विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची घरं पा जाऊन त्यांचं आयुष्य बघा आत्महत्या करतायत तर तीच परिस्थिती या संगमनेर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती येईल तेव्हा हा फार जेन्युन मुद्दा असल्यामुळे प्रशासनाला आम्ही पहिल्या टप्प्यात सांगितलं होतं की बाबा लक्ष घाला त्यांनी लक्ष न दिल्यामुळे आज आम्ही शंभर गोरे घेऊन आलोय आणि पुढचं आमच्या डोक्यात आज जरी यांना जाग नाही आली तर पुढच्या टप्प्यात एक हजार गोरे घेऊन आम्ही स्थानिक जिथल्या तिथल्या तालुक्यातल्या आमदारांच्या घरावरती जाणार आणि विधानसभेचं जे आपलं येणार अधिवेशन असेल त्या अधिवेशनात विधानभवनावर तुमची मागणी आहे या कायद्याचा काय परिणाम नेमका हे सगळे भाकड गाडा झाले काय या कायदा झाला दोन, दोन हजार पंधराला पंधराला झाल्यानंतर आता दोन हजार पंचवीस उजाडले दहा वर्षातले भाकड गाया गेल्या कुठं बरं त्या आपल्या गेल्यात अंतुले कुठे जोरशी गोरे ते रस कापले गेलेत आणि हे जग जाहीर आहे ओपन सिक्रेट इथे काही चोरून लोक नाही त्याच्यात लोक बाजार सांगतील तुम्हाला किती किती रुपयाला विकलेत त्यांनी ते कारण की ते त्या काळात विकले जात होते परंतु दोन हजार पंधरा ला बदल केल्यानंतर याच्यात जरशी हे जे गोरे वगैरे बाकी अजून एक पाच सहा प्रजाती म्हशी वगैरे सगळं घातलं त्याच्यात आणि तिथून पुढे हा प्रश्न निर्माण व्हायला हवा होता परंतु तितका गंभीर त्यावेळेस झाला नाही कारण की चोरून लपून हे सगळं सुरू होतं उलट याच्यात तुम्हाला सरकारचाही हात दिसतो की ह्या प्रायव्हेट लोक पोसायचे राजकारणासाठी आणि त्यांच्या माध्यमातून स्वतःचं राजकारण चालवायचं आणि त्यामुळं हे कुठंतरी थांबलं पाहिजे शेतकऱ्याला त्याच्या गोवंशाची योग्य ती बाजारभावाप्रमाणे किंमत मिळाली पाहिजे आम्ही वारकरी मंडळी सगळी मी गेल्या दोन महिन्यात दोनदा पंढरपूरला जाऊन आलोय आमची सगळी मंडळी अशी इच्छा एखादशीला पंढरपूरला जाणारी तर आम्ही काही कुठल्या जीवाच्या हत्याचं समर्थन कधीच करत नाही आमचं म्हणणंच आहे की बाजारभावाप्रमाणे सरकारने यांचे पैसे द्यावे शेतकऱ्याला आणि त्यांची पुढची जतण्याची पण व्यवस्था करावी आमचं म्हणणं हे, हे। आमचं काही गोरक्षक का आम्हाला लुटी ते म्हणून नाही भांडत ते गाया बुकडं मारू राहिलेत म्हणून आमचं भांडण नाही म्हणून म्हणते गोरक्षक पण गोभक्षक येते असं आमचं सगळ्यांचं प्रामाणिक मत झालंय त्याच्यामुळं त्यांना आवर घालावा हे म्हणणं आहे आमचं आणि सरकारनं व्यवस्थित ऑडिट करून घ्यावं म्हणजे आजही आम्ही जेव्हा हे शंभर गोरे टॅग करून घ्यायचे मोजून घ्यायचे आणि सगळे पाहिजेत परत आम्ही पाहायला येणार जसे आम्ही मागचे अकरा गोरे आज विचारतो कुठे आहे त्यांच्याकडं चारच आहेत उरलेले आहेत आम्ही म्हणतो करा आता कोण सातबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल प्रशासनावरच करायला लागतील आता या अधिकाऱ्यांच करायला लागतील काय केले यांनी ते गोरे किंवा यांनी ज्या गोशाळेत नेले म्हणतात त्या गोशाळा चालकावर कराव्या लागतील नगरपालिकेने तिच्या ताब्यात ठेवल्या असतील त्यांच्यावर कराव्या लागतील तर आमची मागणीची ही का आता यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि यांना हे शेतकऱ्याची व्यथाच कळत नाहीये की व्यथा कळावी यासाठीच हा सगळा संघर्ष आहे आमचा ते आम्ही हा लिष्टात गेलो होतो पंचवीस मैदावा वाट्या त्यावेळाला दुपारची सुट्टी झाली आम्हाला साहेब लोक म्हणे लावून या तर आम्ही गेलो साहेब म्हणे लावा आम्ही आम्ही नाही लावणार तर ते आम्हाला वास सुटला आम्हाला जेवण सुद्धा दुपारला गेलं नाही चक्कर आले आमच्या बायला एका ती पळली तर आम्ही उठवली तिला गोळी दिली तयार झाली सवसांची झाड लावा सुद्धा केली ती आम्ही काय निदर्शन काय पाहिलं आम्ही गोरी असे खुंगळीला टाके मग आता मजूर झालं ते करणारे ना बाक बांधून जायची खावा कशी मग आम्ही आठशे तोंड बांधले नंतर ते झाड लावले त्याच्यामुळे मुल साहेब मधी मावशी आजी हात धुवा आणि जेव्हा मला आम्हाला काही जेवायचं नाही दुपार आमच्या बाकरी आशे तिशित अशा बाकरी बांधून आणल्या होते आम्ही याबा असे त्याच्यामुळं आम्ही म्हणतो या वाजता करा आमचं ह्युमन आहे पण डोंगरला गेला म्हणजे माणूस शेती जातच ना डोंगर नाही शेती शेती प्रत्येक हे का मग तुम्ही स्वतः गोपालक आहात शेतकरी आहात काय तुम्हाला रोजच दैनंदिन तुम्हाला काय काय काम ते पालन पोषण करताना करावं लागतं आणि हे सगळी परिस्थिती निर्माण झाल्याने काय परिणाम शेतकऱ्यांवरती सुरुवातीला तर शेती करायचं म्हटलं तर महिलांना देखील शेती करावी लागते खुरापण्यापासून असू द्या ना नांदणीपर्यंत असू द्या कोणत्याही काम असू द्या शेतीला महिलांना ही करावीच लागते असं नाही का महिला म्हणजे घरातलं काम करण्यासाठी आहे तर त्यांना शेती व्यवसाय देखील करायचा करावा लागतो त्यानंतर जो आहे दुसरा व्यवसाय जो आहे त्याला जोडून जो धंदा आपण करतो दूध व्यवसाय जो आहे दूध व्यवसाय हा आपल्याला करणं खूप गरजेचं झालेला आहे कारण शेतीवरती तुम्ही बघितलेलं आहे शेतीचा मालाचा भाव भेटत नाही शेताचे शेताला जे, जे लागणारी खतं आहेत त्यांचे बाजार वाढत चाललेलं आहे शेतीमालाचा मात्र बाजारभाव कमी होत चाललेला आहे त्याचप्रमाणे दुधाचा देखील तसाच झालेला आहे दुधाचा बाजार मात्र कमी होत चाललेला आहे पण त्यासाठी लागणारे गायांसाठी लागणारे खाद्य मात्र त्याचे भाव वाढत चाललेला आहे तर शेण फक्त आपल्या महिलांच्या म्हणजे ता, शेतकऱ्याच्या ताब्यात पडतो आणि जोपर्यंत जेव्हा गायांच्या धारा काढण्यापासून संध्याकाळी चारा टाकण्यापर्यंत म्हणजे गाया जोपर्यंत व्यवस्थित होत नाही त्यांचे फोटो व्यवस्थित भरत नाही तोपर्यंत घरात मात्र महिला लक्ष देत नाही कारण की घरात जर लक्ष द्यायचं म्हटलं तर गाया खूप मोठ्या मोठ्याने हांबरतात आपण तरी सांगू शकतो पण त्या मुक्ती जनावर आपल्याला नाही सांगू शकत पण ओरडतात ना तरी तर ते ओरडतच असताना तेव्हा जे त्यांचे जे वेदना आहेत ते, ते आपल्याला कळतात आणि त्या वेदना ज्या आहेत ना सर त्याची खूप गरज आहे त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे कारण की आता सरांनी म्हणजे जो कायदा आलेला आहे आपल्याला आपण म्हणत नाही तो कायद्यात तुम्ही चुकीचा केलेला आहे पण त्या कायद्यात सुधारणा करणं कोणत्या ह्या गोष्टीचा कायदा करताना आम्ही छोटे छोटे विचार करणारे व्यक्ती आहोत आम्ही तुमच्यासारखे महान विचार करणारे व्यक्ती नाही परंतु आम्हाला जेवढं सुचतं की एखादा कायदा जर केला तर त्याच्या बाळापाठी उपाययोजना देखील केल्या जातात तुम्ही याचा विचार केला का जेव्हा कायदा करता तुम्ही शेतकऱ्याचं कर काय नुकसान होणार आहे याच्यावरती कधी तुम्ही चर्चा केलीत का तर त्या संदर्भात चर्चा करावं कारण महिला म्हणून आम्ही जेव्हा दुधाच्या धारा करतो दुधाचा बाजार घेतला तर दुधाचा बाजार पडत नाही दवाखान्याचा मात्र खर्च अनेक असतो आणि अने मग ह्या जनावरांचं करायचं काय ह्या विषयावरती खूप मोठा प्रश्न आहे सर त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे की तुम्ही या प्रश्नावरती खरंच सर आम्हाला विचार करून त्याच्या तुम्ही विचारलं होता किंवा गोंश आ, दोन हजार पंधराच्या कायद्यात बदल केला पाहिजे का मी तर तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो की दोन हजार पंधराच्या गोंश कायद्यामध्ये बदल केला पाहिजे निश्चित बदल केला पाहिजे जर या संघटनेचं माय म्हणणं आहे एक हिंदू संघटनेचं काहींनी असं न्यूजमध्ये आम्ही वाचलं की जर्शी गायीची पायदास ही जर्शी गायची पैदास ही डुक्कर आणि गारवापासून झालेली आहे मी निश्चित माझं जो वैयक्तिक मत आहे आणि शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो की जर्शी गाई या कायद्यातून वगळावी जर्शी गाई ह्या कायद्यातून वगळावी गाय असेल या ठिकाणी गावठी गाय असेल खिलारी गाय असेल कोणतीही बाकीची गावठी गाय असेल या गायांच्या बाबतीत जो कडक कायदा करता येईल तो कडक करावा कारण या कायद्याला आम्ही सर्व सहभागी आहोत आमच्याकडे शेतकऱ्यांकडे जर गावठी गाय असेल तर तो कसायाला किंवा खाटकाला विकत नाही तो तो ते आनंद देतो आनंद म्हणजे फुकट देतो तर म्हणजे एखाद्या पावड्याला किंवा दुसऱ्याला फुकट जातो पण ह्या जर्शी गायांचं करायचं काय या जर्शी गोऱ्यांचं करायचं काय निश्चित दोन हजार पंधराच्या कायद्यातून ह्या जर्शी जनावरांना वगळावं वा। अशी आमची ठाम भूमिका आहे आज शेतकऱ्यांना रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे एक तरुण शेतकरी म्हणून काय तुमच्या नेमके भावना आता भावना तुम्ही जर बघितल्या सर्व म्हणजे महाराष्ट्रभर आता ही प्रातिनिधिक आंदोलन आहे पण गेल्या दहा पंधरा वर्षात किंवा अगोदरपासून पण मूळ मुद्दा असा आहे की आतापर्यंत प्रत्येक प्रश्नावर शेतकऱ्यांनी एका हातात त्याची दुधाची किटली घ्यायची एका हातात झेंडा घ्यायचा रोज आंदोलन आहेत आठ दिवस करायचं तीन रुपये अनुदान दिलं पाच रुपये अनुदान दिलं त्याच्यातनं मूळ प्रश्न सुटत नाहीत हा त्या मूळ हा प्रश्न आहे तो आर्थिक प्रश्न आहे आर्थिक प्रश्न सगळ्या तुमच्या इकॉनॉमीशी संबंधित आहेत म्हणजे जी, जी ग्रामीण भागाची इकॉनॉमी चालतील खरं तर आता दुधाचा धंदा असं म्हणतात की जोडधंदा आहे तर जोडधंदा आहे का मुख्य धंदा आहे कारण इकडं हमी भाव नाही शेतीच्या भावाला इकडं दुधाला भाव मिळत नाही त्यांनी लगेच भाव नाही मिळत वेळीचं परत इकडं त्याचं जे काय चालू शेतीतलं ते परत मातीमोल भावाने विकलं जात आहे मूळ मुद्दा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गांभीर्याने बघतच नाही त्यांना त्याच्या पोरं आज जर एकत्रित होत असतील त्याच्याबद्दल आंदोलन करत असतील रस्ते उतरत असतील तर त्याचं लक्ष पटुकायला जात धर्म आहेच तर मूळ मुद्दा असा आहे शेती की शेतीच्या इकॉनॉमिक प्रश्नावर लक्ष की त्याचं जाऊ नये याच्यासाठी हे सगळं चाललंय आणि जर शेत तुम्ही म्हणता गोरक्षक आणि त्यांना तर कायदा करायचं नाही तुम्हाला तर बसवा सगळे समोर सरकारने बसवावा शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी घ्या ह्यांचे घ्या गोरक्षकांचे आणि काय प्रश्न येतात शेतीचे क्र किती प्रश्न तुम्हाला माहितीत सरकारला किती माहिती आणि शेतकऱ्याच्या प्रतिनिधींना होऊन जे चर्चा नंतर कायदा करा ना एक अंगी कायदा करणार तुम्ही म्हणजे जे म्हणतात ना सोप्यावर बसून वाप्यात काय चाललंय ह्याची चर्चा असं नाही होणार ते तुम्ही इथले जगण्या मारण्याच्या प्रश्नावर ज्याच्यासाठी कायदा केला त्याला घेतलं आहे का सोबत त्याच्याशी चर्चा केली का हे मूळ मुद्दा आहे आणि जर शेतकरी हिंदू नाही तर कुणीच हिंदू नसणार आहे आम्ही सगळे हिंदूच आहेत ना पण हिंदू म्हणजे काय तुम्ही दुसऱ्याला येणार आणि आमच्या पोकाने आम बसवणार हे कुठला कायदा आहे आणि हे कसला न्याय तर ह्याच्यावर मूळ चर्चा व्हायला पाहिजे आणि ह्या जर सोबत घेतलं सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांना आणि त्याच्यातनं प्रश्न सुटल हा चिघळायचा कोणाचाच विषय नाही सरकारला चिघळायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे म्हणून हे आंदोलन <laughs> नमस्ते सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंना माझा सहस्नीय नमस्कार खर तर सर्व महिलांची प्रतिनिधी म्हणून मी आज इथं आले गावागावात आमचं काम चालतं आणि स्त्रीची जी लढाई आहे ती वर्षानुवर्ष शतकानुशतक आणि पिढ्यानुपिढ्या पीड़ा चालू आहे आज या शेतकऱ्यांचा जो तळमळीचा प्रश्न आहे तो मी पत्रकार बंधूंना विनंती करते की त्यांनी राज्याच्या देशाच्या किंवा मग जगाच्या कोपऱ्यात पोहोचवण्याचा प्रयत्न करावा कारण हा प्रश्न खूप अत्यंत काय म्हणू आपण त्याला खूप जवळकीचा आणि महत्वाचा प्रश्न जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि यातून मार्ग काढण्यासाठी आपण बघितलं की जेव्हा जेव्हा संघर्षाची वेळ आली जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण झाले तेव्हा स्त्री लढायला उभी राहिली जिजाऊ उभे राहिला सावित्री उभी राहिली अहिल्याबाई उभी राहिली राणी लक्ष्मीबाई उभी राहिली तेव्हा इतिहास घडला आणि तेव्हा कुठेतरी न्याय मिळाला आज शेतकऱ्यांना जर न्याय मिळाला नाही तर मी सर्व महिला बंगीदींच्या वतीने सांगते की आम्ही सर्व आंदोलनामध्ये उतरू आणि एक इतिहास घडू की जेणेकरून हे हजारो वर्षापूर्वीचे किंवा अनेक वर्षापासूनचे जे आमचे प्रश्न विलंबित आहे ते मार्गी लागण्याचा प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि एक इतिहास आम्ही श्रिया दत्त भाऊने मागाशी सांगितलं की यानंतर जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही विधान जाऊ विधान भवनावर जाताना पुरुषांपेपेक्षा जास्त संख्या ही महिलांची असेल त्याचे मी सर्व महिला प्रतिनिधींच्या वतीने ग्वाही देते धन्यवाद